बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे येथील रयत मच्छीमार सहकारी संस्थेच्या नोंदणीसाठी दिलेला ना हरकत प्रमाणपत्र रद्द करावे अशी मागणी संस्थेने सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय शरद कुदळे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की कृष्णा नंदा मागासवर्गीय मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्था पिंपळगाव, तालुका भुदरगड आमच्या कार्यक्षेत्रात आंबेओहोळ, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर हा मध्यम प्रकल्प येत असल्याने त्याचे मासेमारी हक्क हस्तांतरण मत्स्य व्यवसाय विभागाकडे करावेत म्हणून संस्थेने प्रयत्न करून तलाव मासेमारी हक्कासाठी हस्तांतरित करून घेतला. या तलावावर अन्य संस्था नोंदणी नसल्याने व तलाव संस्था कार्यक्षेत्रात येत असल्याने तलावाचे सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीचे मासेमारी हक्क मिळावेत म्हणून संस्थेने प्रस्ताव सादर केला होता. या अर्जाकडे आपल्या कार्यालयाने हेतू पुरस्कृत दुर्लक्ष केले. तलाव परिसरातील मच्छीमारांना, प्रकल्पग्रस्तांना उपजीविकेचे साधन निर्माण व्हावे म्हणून आमची संस्था प्रयत्नशील होती. यासाठी परिसरातील स्थानिक मच्छीमारांना, प्रकल्पग्रस्तांना एकत्रित करून नवीन संस्था स्थापन करण्याबाबत आमच्या संस्थेने पुढाकार घेतला होता. यासाठी एक प्रस्तावही सादर करण्यात आला होता. या प्रस्तावावरही आपल्याकडून दुर्लक्ष झालेले आहे. नियोजित रयत मच्छीमार सहकारी संस्था गिजवणे, तालुका गडहिंग्लज या संस्थेचा संस्था नोंदणीसाठी प्रस्ताव प्राप्त झाल्याचे निदर्शनास आल्यावर ही संस्था आंबेओहोळ तलाव परिक्षेत्राबाहेर असल्याने या संस्थेने सादर केलेल्या नोंदणी प्रस्तावाची छायाप्रत मिळावी म्हणून साध्या अर्जान्वये तसेच माहिती अधिकाराखाली मागणी करण्यात आली. आज अखेर संबंधित अधिकाऱ्यांनी माहिती अधिकाराखाली माहिती देण्यास टाळाटाळ केली. आंबेओहोळ ते गिजवणे, तालुका गडहिंग्लज हे अंतर दहा किलोमीटर आतील नसून ते प्रत्यक्षात बावीस किलोमीटर आहे. नियोजित रयत मच्छीमार सहकारी संस्थेच्या सभासदांची ते क्रियाशील मच्छीमार असल्याची तपासणी व खातरजमा केलेली नाही. एन ओ सीतील अंतिम निष्कर्ष अपुरे आहेत. प्रादेशिक कार्यालयास चुकीची माहिती सादर करून मान्यता प्राप्त केलेली आहे. अपूर्ण व चुकीची खोटी माहिती प्रस्तावात आढळून आल्यास देण्यात आलेले ना हरकत प्रमाणपत्र नोंदणी पश्चात कोणत्याही स्तरावर रद्द करण्यात येईल असे आपण उल्लेखित केले आहे.
आमच्या संस्थेची स्पष्ट मागणी आहे की रयत मच्छीमार सहकारी संस्था ही आंबेहोळ तलावापासून बावीस किलोमीटर अंतरावरील असल्याने संस्था नोंदणी शासन निर्णय दिनांक तीन सात दोन हजार एकोणीसच्या अटी शर्तीचा भंग असल्याने संस्थेला दिलेले ना हरकत प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे. आमची संस्था आंबेहोळ तलावापासून चार पॉईंट चार किलोमीटर असल्याने तलाव आमच्या संस्थेस सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीसाठी मासेमारी ठेक्याने मिळावी अशी मागणीही या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी जनशक्ती महासंघा संघाचे अध्यक्ष दगडू भास्कर, ब्लॅक पॅंथर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई, कृष्णानंदा संस्थेचे संदीप सागावकर आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मत्स्य व्यवसाय सहाय्यक आयुक्त कोल्हापूर यांच्याशी आज कृष्णानंद मागासवर्गीय मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्था पिंपळगाव यांच्या वतीने एक शिष्टमंडळ आज भेटलं. या शिष्टमंडळामध्ये ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुभाष देसाई आणि या संस्थेचे संस म्हणजे संचालक, सर्व संचालक उपस्थित होते. या चर्चेमध्ये आम्ही मत्स्य व्यवसाय सहाय्यक आयुक्तांना एक प्रश्न विचारला की तुम्ही संस्थेला म्हणजे एका संस्थेला जर का नाही शासनानं मंजुरी केली असेल म्हणजे मच्छी संस्था, तर दुसऱ्या संस्थेला देता येणार नाही. मात्र तुम्ही ज्यांना दिलेली आहे ती तुमच्या नियमात नाही, कारण नियमच असा आहे की दहा किलोमीटरच्या आतमध्ये तुम्ही देताना संस्था दुसरी मंजुरी द्या, आणि असं असताना बावीस पंचवीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या संस्थेला तुम्ही मंजुरी कशी दिली, अशा पद्धतीचा ज्यावेळी त्यांना आम्ही प्रश्न विचारला त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांची कागदपत्रं बरोबर आहेत, मात्र ती कागदपत्रं बरोबर नाही असं चर्चेत ज्यावेळेला समजलं त्यावेळेला त्यांनी पी डब्ल्यू डीचे इंजिनियर यांनी आम्हाला चुकीच्या पद्धतीने माहिती दिल्यामुळं आमच्याकडून हा प्रस्ताव इकडे गेलेला आहे. तर तो प्रस्ताव कसा गेला याची माहिती आम्हाला द्या असं त्यांना आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी सोमवारपर्यंत ती माहिती आम्हाला देऊ अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे आणि शिष्टमंडळ आता आम्ही बाहेर आलेलो आहे.
आम्ही आज सहाय्यक मत्स्य आयुक्त यांना आदरणीय आमच्या चळवळीतील ज्येष्ठ नेते डी जी भास्कर साहेब यांच्याबरोबर कृष्णानंदा मागासुरी मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्था पिंपळगाव या संस्थेच्या वतीनं आज इथं आल्यानंतर आम्हाला या संस्थेच्या माहितीनुसार ज्या दुसऱ्या संस्थेला जी नोंदणी देण्यात आलेली आहे ती बेकायदेशीर आहे. कारण शासनाचा एक तलाव एक संस्था जरी हा निकष जरी असलेला असेल तरी त्यातून अंतराच्या अंतराची अट आहे, त्या अंतराच्या अटीकडं जाणून बुजून या अधिकाऱ्याने दुर्लक्ष करून शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहाय्यक आयुक्त यांनी असिस्टंट रजिस्ट्रार यांना चुकीची माहिती देऊन ही संस्था नोंदणी केलेली आहे आणि ती सदरची नोंदणी अधिकाऱ्यांच्या मिसगाईडपणे केलेली असल्यामुळे ती संस्थेची नोंदणी रद्द करण्या या संस्थेवर अन्याय होतो तो दूर करावा अशी आम्ही आमच्या स सर्व शिष्टमंडळानं मागणी केलेली आहे.
रद्द.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.